नमस्कार, माझे नाव सागर सुभाष काजळे. मी इयत्ता नववीचा विद्यार्थी. शाळेचे नाव मत्स्योदरी विद्यालय मठपिंपळगाव. तर आपल्या आजचा विषय आहे ऊर्जा बचत किंवा विजेची बचत. आपण विजेची बचत का केली पाहिजे आणि ती कशी करावी हे आपल्याला सर्वप्रथम समजले पाहिजे. तर खेडेगावामध्ये विजेचे फारसे काही महत्त्व नसते, कारण की इथालच्या लोकांना विजेचं काही जास्त महत्त्व कळत नाही आणि त्यांना वीज म्हटले तर ते त्याच्याबद्दल त्यांना काही माहीत नसतं. तर आपण विजेची बचत केली पाहिजे हे सर्वप्रथम आपण खेडेगावातील लोकांना समजून सांगितले पाहिजे की आपण विजेची बचत कशी करू शकतो. सर्वप्रथम आपण विजेची बचत कशी करावी हे आपण समजून घेऊ. तर विजेची बचत करत असताना आपण आपल्या घरामध्ये पंखा, TV हे चालवत असतो. तर गरज नसताना आपण हे उपकरणे चालवले पाहिजे. तसेच त्याचबरोबर आपण ऊर्जा ऊर्जा ज्याला ज्याला ऊर्जा कमी लागत असते, म्हणजे ज्यांना ऊर्जेची आवश्यकता थोड्याफार कमी प्रमाणात असते, असे आपण LED lights वापरले पाहिजेत. तसेच विशिष्ट प्रकारचे TV वापरले पाहिजेत जे लाईटचा उपयोग कमीत कमी प्रमाणात करतात. तर आपण या साधनाचा उपयोग केला पाहिजे. त्याचबरोबर आपण सोलार सिस्टीम जी असते त्याचा वापर केला पाहिजे, कारण सोलार ही अशी ऊर्जा आहे की निसर्गाकडून आपल्याला मोठ्या प्रमाणात मिळते आणि त्याचा आपल्याला जास्त काही खर्चही होत नाही. त्याचबरोबर आपण बायोगॅस प्रकल्पाचाही आपण वापर केला पाहिजे, कारण बायोगॅस म्हटलं तर बायोगॅसापासून आपण ऊर्जा मिळतो, पण बायोगॅसला आपल्याला लागत असतो कचरा आणि कचरा आपल्याकडे मोठ्या प्रमाणात असतो. जसे की आपण सिटीतून कचरा गोळा करून आणून तो आपण बायोगॅसमध्ये टाकून आपण त्याच्यापासून ऊर्जा निर्माण करू शकतो. त्याचबरोबर आपण विशिष्ट साधनांचा उपयोग केला पाहिजे जे ऊर्जेची कमीत कमी बचत करतात व त्याच्यापासून आपल्याला जास्तीत जास्त फायदे देतात. तर काही शेतकरी आता सोलारचा वापर शेतामध्ये करतात, जसे की त्यांनी आता मोटर्स वगैरे ते सोलारवर चालणं सुरू केले आहे. त्याच्यामुळे विजेचा कमीत कमी वापर होतो, विजेचा कमीत कमी खर्च येतो व आपली जी विजेची आवश्यकता असते ती घरीच भागते. त्याचबरोबर काही शेतकरी बायोगॅसचा वापर करतात. तर बायोगॅस हा असा प्रकल्प आहे की जो कचऱ्यापासून ऊर्जा निर्माण करतो. तर कचऱ्यापासून आपण ऊर्जा निर्माण केली पाहिजे, कारण कचरा हा टाकाऊ पदार्थ आहे आणि त्याच्यापासून आपला काही खर्चही येत नाही. त्याचबरोबर आपण अणुऊर्जापासून निर्मिती करता येते, पण ती आपल्याकडे काही शक्य नसते. त्याच्यामुळे आपण ह्या साधनाचा उपयोग केला पाहिजे. एवढं बोलून माझे दोन शब्द.